नंदुरबार, गणेशोत्सवाच्या तोंडावर मूर्तिकारांची लगबग, गुजरात मध्यप्रदेशात मोठी मागणी. नंदुरबार, महाराष्ट्र. गणरायाचे आगमन अवघ्या 20 दिवसांवर येऊन ठेपल्याने नंदुरबार जिल्ह्यातील मूर्तिकार सध्या गणेशमूर्तींवर शेवटचा हात फिरवण्यात व्यस्त आहेत. नंदुरबार हे सीमावर्ती भागातील गणेशमूर्ती निर्मितीचे एक प्रमुख केंद्र म्हणून उदयास आले असून येथून मोठ्या प्रमाणात मूर्ती गुजरात आणि मध्य प्रदेशात विक्रीसाठी पाठवल्या जातात. यंदाही या परंपरेत खंड पडलेला नाही. शहरातील जवळपास 30 ते 35 लहान मोठे कारखाने दिवस रात्र गणपतीच्या मूर्ती साकारत आहेत. एका हंगामात या कारखान्यांमधून अंदाजे 80 ते 90 हजार लहान मोठ्या मूर्ती तयार केल्या जातात. गणेश चतुर्थी जवळ आल्याने मूर्तिकारांची लगबग शिगेला पोहोचली असून मूर्तींना अंतिम आणि आकर्षक रूप देण्याचे काम वेगाने सुरू आहे. नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर वसलेला असल्याने येथील गणेशमूर्तींना तिन्ही राज्यांमध्ये मोठी मागणी असते. विशेषतः गुजरात आणि मध्य प्रदेशातील अनेक शहरांमध्ये आणि गावांमध्ये नंदुरबारच्या मूर्ती मोठ्या श्रद्धेने स्थापित केल्या जातात. येथील मूर्तिकारांच्या कलेला आणि मूर्तींच्या आकर्षकतेला त्या राज्यांमध्ये विशेष पसंती दिली जाते, ज्यामुळे दरवर्षी हजारो मूर्ती या राज्यांमध्ये निर्यात होतात. यामुळे नंदुरबार हे सीमावर्ती भागातील गणेशमूर्ती निर्मितीचे एक महत्त्वाचे केंद्र बनले आहे. सध्या कारखान्यांमध्ये मूर्तींवर रंगकाम, कलाकुसर आणि सजावटीचे काम अंतिम टप्प्यात आहे. मूर्तिकार आणि त्यांचे सहकारी अहोरात्र मेहनत करून वेळेत मूर्ती तयार करण्यासाठी झटत आहेत. आमच्या पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय सुरू आहे. गुजरात आणि मध्य प्रदेशातून दरवर्षी मोठी मागणी असते, त्यामुळे सणाच्या काही आठवड्यांपूर्वी आमची लगबग वाढते, असे एका स्थानिक मूर्तिकार सांगतात. गणेशोत्सवाचा उत्साह सर्वत्र वाढत असताना नंदुरबारचे मूर्तिकार आपल्या कलेतून या उत्साहात मोलाची भर घालत आहेत आणि परराज्यातही आपली कला पोहोचवत आहेत. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.